त्यांचे घर बघावं बघायला पाहिजे. माणूस नवीन बालाजीला जाते, म्हणजे बालाजीत पण नवीन असतो बरं का. म्हणजे असं काही देवाचं पण काम असे, ज्याला वाटेल त्यांना प्रती नाही का, जसं मी प्रती इंदुरीकर करतो ना तसं आहे का नाही. म्हणजे ते तिकडे शिर्डी आहे, आपल्या इकडे शिर्डी, तर इकडे दुसरीकडे मी म्हणते हे प्रती शिर्डी आहे, आहे की नाही. तसं प्रती बालाजी पण आहे इकडं पुण्याच्या पलीकडे. पण तिथं बालाजीला जात असताना ज्या महिलेचं गाव मूळ गाव आहे बापूरवळ नावाचं गाव, जिनं दूध पाजलं आणि शंभूराजे इतके ताकदवान झाले, त्याचं कारण आईच्या दुधाची ताकद आहे. आणि कुणाचं दूध आहे यालाही लई मोठी किंमत आहे. दुधामध्ये दोष आहे का त्यालाही किंमत आहे. अन्नात दोष नसावा. आई अन्न कुणाच्या घरी खावं हे कळलं पाहिजे. पुरुष मंडळी कुणा संगतीत राहावं हे कळलं पाहिजे. चांगल्याच्या संगतीत राहता. आम्ही इथं केक शॉपवाला आहे, त्याच्याकडे गप्पा मारत बसत असतो. अहो ते आता डोळस परिवारातली आई गेली, काय नाव आहे त्यांचं, आई वारल्या बघा. मी कवा 15 वर्षापूर्वी आलो होतो, शकुंतलाबाई, त्या दोन्ही सुना, मला वाटतं त्यांचा पुतण्या नाही तिथं ते. आम्ही गेलो ना कधी, ते दोन्ही सुनबाईत बघा आता. नाही काय असतं, सासूची ती दिशा आहे. अहो त्या तवरही तेच आणि आताही तेच आहे, आताही वाटत नाही काही कुठल्याच प्रकारचा कधी. पण हे जेव्हा तुमच्या जीवनामध्ये रुजल, आमचे शेळके काका इथं आता हे जे परिवार आहे, हे टीम आहे सगळी इकडली, तुम्ही सगळी टीम, तुम्ही एवढं शिवजयंती साजरी करता, सगळं करता. मी म्हणतो शिवजयंतीतून सुद्धा घ्यायचं काम आहे. आता ही दहाव्यात आलो का नाही आपण? दहाव्यात अन्न ग्रहण करण्यासाठी नाही आलो, केलं पाहिजे, पण आलो विचार ग्रहण केला पाहिजे. उद्या वाटचाल करायची. आणि जोपर्यंत तुम्ही विचारानं पोट भरत नाही तोपर्यंत तुम्ही तृप्त होत नाहीत. विचाराचं पोट भरणं वेगळं आणि अन्नाचं पोट भरणं. अन्न दुसरी दिवशी खावा लागेल. एकदा विचार मध्ये रुजला की पुन्हा दुसरं काही घ्यायची गरज नाही. साठविला हरी जिही हृदय. कृष्ण निजधामाला गेले याचा अर्थ असा आहे, कृष्णाची सोबत कृष्णाने द्वारका घेऊन गेले. आपलं काय होतं, द्वारका मागं ठेवतो आपण. कृष्णाने ठेवली काय माग? कृष्णाने एक पत्नी सुद्धा मागं ठेवली नाही, एक आणली फक्त कुठं, ते पुढं पाठवली होती बिचारी रुखमाई. कृष्णाने हे बाकीच्या सगळ्या पत्नी कुठे गेल्या, त्यांचा इतिहास आहे, एक ठेवलं नाही माग. आपण काय करतो माहिती का, मागच्यासाठी करून ठेवतो. तो कृष्णाने द्वारकाच कुठं बांधली होती? समुद्राच्या कडेवर. म्हणजे तुमचं पाणी पलीकडे घ्या, आमची द्वारका बांधू द्या, आम्हाला राहायचं तो राहू द्या, परत तुमची तुम्हाला जागा देऊन टाकतो. आपण असं करू?
आपण विहिरी दोन, जमिनी दोन दोन ठिकाणी, बंगले दोन ठिकाणी, मळा दोन ठिकाणी, आणि शेवटला म्हातारं कुठं? वृद्धाश्रमात. वृद्धाश्रम आपल्याकडे निघलेत, किती संकल्पना वाईट आहे आणि चालू आहे सध्या जोरावर आहे. किती वाईट अवस्था आहे जगामध्ये असे पण लोक आहेत. म्हणून जाता जाता या निमित्तानं थोडं मला जास्त लेट झालं, टायर फुटलं. काय होईल बरोबर नाही. आणि चालू चालू सगळ्या गोष्टी होतात बघ. आणि सहज सांगतो तुम्हाला, हे सगळं जगच असे स्थिर नाहीये. स्थिर आहे का जग? जग इतकं गडबडीचं आहे, स्थिर नाही. आता आपण इथे येऊ, संध्याकाळी कुठे आहे, दुपारी कुठे आहे, काय सांगता येत, उद्या कुठे आहे, परवा कुठे आहे. आणि शरीरातला हाय जीव तोपर्यंत हे शरीर नुसतं वापरून घ्यायचं घ्यायचं, बा स्थिरता नाही मनामध्ये. आणि मन चंचल आहे. मन मनोमार्गे गेला तो तेथेची हरिपाठी स्थिराविला तोची धन्य आहे. हरिपाठामध्ये लय महत्वाचं साधन आहे कोणतं? हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय पवित्रची होय. 27 अभंगाचा हरिपाठ आहे. आज तुमचा नगर जिल्हा एकदा बघा तुम्ही विचार करून, इथंच ज्ञानोबराच्या मुखातून चांगले शब्द निघावं. ती ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ कुठं निघाला? एक समज खरं ज्ञानेश्वरी मंदिर केवढं व्हायला पाहिजे होतं तिथं. ते ज्ञानेश्वरी मंदिर आळंदीत झालं, पण तिथं आणि खरं तर बांधाय कुठं पाहिजे होते, कारण लिहिली कुठं महत्वाचं. अहो तिथं बांधायला पाहिजे होतं, कारण जिथं लिखाण झालंय तिथं जर एवढं मोठं मंदिर असतं. आणि पाहिजे नको आहे का? पाहिजेच. ज्या शिळेला टेकन लावून देऊन, अहो ज्यांच्या हातानं लिहून घेतलं, इतकं सोपं काम नाही. म्हणून मागणं मागतो सगळ्याला इथून पुढं. बाप करी जोडी बापाने एक लेकुराची हित वाहे माऊलीची चित्त ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ईसाये तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. त्यांच्या घरातले त्यांचा परिवार, तसं डोळस परिवारामधले वेगळे वेगळे काम आहे सगळे, आणि त्यांना जे सगळं वेगळं काम आहे, प्रत्येकाचा वेगळा विचार आहे. त्यांच्या बहीणबाई आहेत, मंदाकिनी सीतारामजी तुपे, सुमनबाई नानासाहेबजी आंबेडकर, आंबेडकर आणि हा हे जी पुढचा परिवार आहे सगळा, तुम्ही पहा बरं, कोणत्याही बहिणीला वाटतं का भाऊ कधी जावा, कोणत्या भावाला वाटते बहीण कधी जावी? नाही महाराज. आणि सगळ्यात महत्वाचं काय असेल तर ते एक रक्ताचं नातं आहे. आणि अजून तुम्हाला मी वेगळं नातं सांगतोय का, ज्यांना ज्यांना ज्यांच्या मुलांचे लग्न जमत नाहीत त्यांना सांगतो, ताई तुम्ही अनाथ पोरीचे बाळातपणा करी जा. कुणाचे?
कोणाचे? जिला आई नाही बाप नाही तिचं बाळातपण जर तुम्ही केलं, फायदा काय होईल माहिती का? ती पोरगी तुमची होईल, तुमच्या मुलाची बहीण होईल आणि तुमच्या पोराचं सहज सहज ती लग्न जमील कुठेही. नाही कळलं का? तुम्ही कसे आहात अनाथपुरीचं बाळातपण पण केल्यावर कळत आहे का नाही? बिंदास्त डोळे झाकून तुमच्या घरी कोणी सुनी मुली पसंत का करीत नाहीत? स्वभाव पाहून. परवा आमच्याकडे एक पोरगी तर म्हणली, मला सासू सासरे असल्यावर लग्नच करायचं नाही. इकडे बी तेच आहे का? मेलेले पाहिजे. आता मी त्या दिवशी म्हणलं, अरे येड लागलं का तुला? ती पाय बाप पाहिजे. नाही नाही म्हणलं. मी म्हणलं, मग आमच्याकडे एक पोरग आहे बघ बाई. ती म्हणली कसं? म्हणलं त्याला मामी नाही, आत्या नाही, मावशी नाही, खानदानच नाही. जसं जसं मी सांगत तसं तसं डोळे तिचे वटारले, असे मस्त झाले. आणि म्हणली मग कुठलं पोरग आहे? म्हणलं वड्यात सापडले, त्याच्या आईने टाकून दिलं होतं. तरी बाई म्हणली हो करते. का? तर कुणी नाही. काय लोक, अरे आमचे पोरं मोठे होईपर्यंत आमची आई सांभाळायची पोराला, आजी आहे की नाही? आजी आजोबा, आजोबाच्या मांडीवर नातू खेळायचा. छत्रपती शहाजी महाराजांना खरंच नाही हे करता आलं, त्यांच्या जीवनात हे आनंद नाही मिळाला पोरांचा. पण त्यांना सुहिंदवी स्वराज्य स्थापन करणारी संकल्पना कर्नाटकातून हलवली. म्हणून तर शहाजीराजाला सगळे भेट होते बरं, सगळे भेट होते सरदार. हे अफजल खान सुद्धा भेट होतं कुणाला? हो, सगळे घाबरत होते शहाजीराजांना. हो, ज्यांच्याकडे कामाला होते तेही घाबरत होते. ते सुद्धा म्हणायचं त्यांच्या पत्नीला, तू कुणाचाही नाद कर पण त्यांचं नको, त्यांच्यामुळं आपलं राज्य आहे. महाराज तसे राहिले, पण महाराजांना हे अंगा खांद्यावर लेकरं खेळवता आले. आऊसाहेबांनी सांभाळलं, बाळराजाला सांभाळलं, शंभूराजांना. म्हणून आपण इथून पुढं तुम्हाला सगळ्याला, तुम्ही पहा बरं, रामाला उद्या राज्य मिळणार आहे, अगोदरच्या दिवशीच वनवास आहे. रामाची दिशा ती आपली दिशा आहे. रामाला केव्हा सुख मिळाले तुम्ही एखादा दिवस विचार करा. आपण त्यांचं नाव घेऊन आपण सुखी. रामाचं नाव घेतलं ना आपल्याला सुख आहे, रामाला स्वतःला त्यांना केव्हा सुख मिळालं? ते वशिष्ठ गुरुकडे गेले, आश्रमात शिकले चांगलं. गुरुची त्यांची आई पण लय, गुरुमाई लय गोड होती. गुरूंची आई पण तशी असावी. त्यांच्यातलं प्रेम जिव्हाळा गुरु मातेनं चांगला केला आणि ह्यांना वज्रदेही बनवले वशिष्ठ गुरुंनी. आणि तेच विश्वामित्राच्या सानिध्यात गेले आणि मग तिकडे गेले. तिकडे स्वयंवर झालं, तिथून सुरुवातच झाली. कशाला? सुखाला नाही, दुःखाला. स्वयंवर झाल्यापासून जी प्रक्रिया लांबवली ती एक दिवस सुद्धा चांगला मिळाला. कुठला चांगले दिवस मिळाले रामाला? शेवटी पत्नी भूमीत गेली तरी पण आणि म्हणून रामाचं नाव घेऊन आपण समाधानी आहे, तर राम स्वतः कसे, कृष्ण तसं नाही. आणि म्हणून जाता जाता विनंती करतो, आपल्या मुलांच्या जीवनामध्ये आपण जोपर्यंत संस्काराची शिदोरी देत नाही, ती श्रीमंती मोठी आणि धनाची श्रीमंती मोठी, संस्काराची श्रीमंती मोठी. आपण एक केलं पाहिजे आपल्या जीवनामध्ये. आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहे, कुठं जायचं गरज नाही त्याला. स्वामी समर्थाचं मत आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसं आपल्या पाठीशी दोन माणसं असल्यावर काय गरज आहे दुसरी जगाची? आई आणि बाप. लहानपणी कोणते माणसं असतात सोबत? शाळेत कोणी मारलं तरी कुणाचं नाव येतं? आई बापाचं नाव. आता तुम्ही एवढ्या माहेरात सासर घरी आलात तरी तुम्हाला सासर घरी आल्यावर कोण आठवतं? प्रत्येक मुलगी बापाचा विचार करते आहे का नाही? सासऱ्याचा नाही करीत. नाही, ते सासऱ्याचा नाही, ते नवरा वड्याला सापडला ना, सासऱ्याचा विचार नाही. मला नवल वाटतंय, मी तुम्हाला खोटं सांगू नये. आपण सगळीकडे बघितलं पाहिजे आणि सगळीकडे जोपर्यंत तुम्ही बघता सर्वा घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. प्रेम भाव जिवाळा. आता हे आमचे नांदगावचे देव बाप्पा आहेत, ब्राह्मण बुवा आहेत, तिथून इथे येतात पूजाला. त्यांच्याकडे पूजा आहे ना रामाची. त्यांचे सासरे आहेत, आमचे खास फ्रेंड आहेत, मित्र आहेत, ते आमचे बीडचे आहेत. साधं भोळं व्यक्तिमत्व. ब्राह्मण बुवामध्ये सुद्धा वारकरी ब्राह्मण असतात. हो, वारकरी ब्राह्मण वेगळं, विधी करणार ब्राह्मण वेगळं. म्हणजे वारकरी कसं वृत्ती वारकऱ्याची, हो, चिंतन भजन कीर्तन करत असताना असे पण माणसं असतात. आणि म्हणून आपण सगळ्यांनी इथून पुढे एक केलं पाहिजे की विचार करायचा. त्याला अभंग आहे बघा, क्षणोक्षण हाची करावा तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. प्रत्येक वेगळ्या विचाराचे लोक आहेत. तुम्ही पहा, जर चुकून एक कलाकार किंवा एखादा शास्त्रज्ञ किंवा एखादा चांगला माणूस, हे माणसं जर नसते आले, कुठल्या गोष्टी ह्या झाल्या असत्या? गाड्या पळाल्या असत्या, इंजिनियर नसतं तर या गाड्या पळाल्या नसत्या, चप्पल पायाला नसतं, सोन्याचे दागिने नसते करता आले, बिल्डिंग बांधता नसत्या आल्या. या पृथ्वी तलावर विश्वकर्मासारखे लोक होते आहेत म्हणून ही विश्व वेगळ्या दिशेनं चालतं, नाही तर कसं चालत? सगळं वेगळा विचार आहे, प्रत्येक वस्तू वेगळी आहे. रतनजी टाटा म्हणतात ना, बस बाकी काही नको, सुईपासून टाचणीपर्यंत बनवलं, पण हे माझ्यासाठी नाही हो. कुणासाठी होतं हे सगळं? माझ्या भारतासाठी. आपण काय करतो? म्हणून एक गाणं आलं बघा मागं, नुसतंच म्हणतोस माझी माय, पण तिच्यासाठी करतोस काय? काय करतो नुसतं माझी माय म्हणून?
नुसतंच म्हणायचं भारत माझी माय. काय करतो भारतासाठी आपण? तसं आईसाठी काय करतो आपण, वडिलांसाठी काय करतो, ते महत्वाचं. आणि ते ज्यांना केलं, काहीतरी दिलं त्यांना, ते महत्वाचं काळ आहे. आणि ते ज्यांना जमलं त्यांना जमलं, ते सगळ्यांना जमत नाही, सगळ्यांना नाही. सगळे भाऊ एकत्र नसतात. तुम्ही पाहिलं असेल पांडव सगळे एकत्र, फक्त त्यांच्यातलं एक पहिलं पाण्यात टाकून दिलं होतं, ते सोडलं, तेच फक्त वेगळं होतं, त्याचं नाव कर्ण. पण पाच एका आईचे नाही, एकीचे तीन, एकीचे दोन, पण जगणं विचार. आणि पाच कसे आहेत एका वाक्यात सांगतो. हे पाच आहेत बघा, आणि हे एकत्र आल्याशिवाय कोणतीच वस्तू उचलता येत नाही. हे एकत्र आले पाहिजे, त्याला एकत्रच यावं लागते, तेव्हा वस्तू जड असेल हलकी असेल उचलतात. मग पाचही नाही एकत्र यायला पाहिजे. आणि आपलं नेमकं काय होतं, पाच एकत्र येत नाहीत आणि वेळ काळ आल्यावरच एकत्र येतात. मग असं आहे म्हणजे कुत्रं धावत आलं आणि मग दगड उचलायचं, ते पाच मिनिट नाही एकत्र यायचं, दगड कसा उचलायचा? आतापर्यंत कुत्रं चावन ना. काल परवा दिवशी आमच्या कीर्तनात साप आला, पाठीमागून जसं जनावर निघलं तसं फुसकारा बिस्कारा काढून गरम मरणाचं ते निघालं, नीट माझ्याकडे निघलं स्टेजकडे. आता एवढा जनावर दांडगं निघल्यावर मी थांबन का? तुळशीवाली म्हणली खरा महाराज असेल तर थांबन. मी म्हणलं भामटा म्हणा भाऊ, मरायचे का आपण? आता जनावरच आलं म्हणजे कोण थांबायले, स्टेज असू नाही तर कुठलं काय असू. मी आपलं गेलो बाजूला होऊन. मी म्हणलं मारा. ते म्हणले सप्त्यात निघले महादेवाच्या शंकरात, शंकरा महादेव म्हणजे शंकराच्या गळ्यात असतो तो साप, जर कोणी मारलं तर ते पाप लागेल. मी म्हणलं मग एक करा, घरी घेऊन जा, 2-4 दिवस ठेवा, काला झाल्यावर द्या पाठवून. अहो ते जनावर पुन्हा निघलं तुळशीकडे. तुळशीवालीनं पाहिलं माझ्याकडं आलं ते, ती माझ्याकडे येतो तो म्हणली खरा महाराज. आता तुळस एकीकडं बाई एकीकडं, जीव काढू काढू पळायची. इथं नाही ना कोणी तुळशीवाली. काय होतं माहिती, दुसरीकडे दुःख आलं की त्याची झळ आपल्याला पटत बसत नाही. माणसं म्हणते अमक्याच्या घरी दुःखाचा प्रसंग आहे, मग भाकरी घेऊन जाऊ. आणि तो आपल्या घरी आल्यावर लोक येतात, आणि त्याच्या आधीच आले तर मी रात्रीच म्हणलं त्या पाहुण्याला, अरे आज जसं एकत्र आला त्या दिवशी जर ती पाहुणं टेन्शन मध्ये त्या दिवशी होतं, त्या दिवशी एकत्र आला असता तर त्याचा जीव वाचला असता ना. एवढं डायरेक्ट कोणी बोलन का?
तरी आमची मंडळी म्हणली यांचा स्वभाव असाच आहे. हा स्वभाव होय ते खरं बोलणं स्वभाव आहे का? एवढं जर आता हे की नाही, एवढं एकत्र जर आले काही करता येईल का नाही? अख्खं शिंगो एकत घेता येईल, पण कवा एकत्र आलं तर. आणि एकत्र यायला पाहिजे, एक विचार एक संघ जगला पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्ही हे कराल त्या दिवशी तुमचं जीवन आहे. पुन्हा मागणं मागतो, मी किती मिनिटात इथं आलोय माहिती तुम्हाला? पटलं आता कोकण को आपलं काय कुकाना, कुकानाच्या पलीकडे बाहेगाव नावाचं गाव आहे, ते चिल्ले खानवाडी काही लागते थोडं थोडं. तिथून कसाही गडी पळत आला तर त्याला किती वेळ लागेल इथे यायला? तास दीड तास तर लागेल. असं मी तिथून 7:17 निघलोय. मध्ये इथं जरा म्हणजे ही जजमेंट बिघडत म्हणलं इकडून या, नाही काही सिग्नल लागत आहे ना, केव्हा रेल्वे येतील काही येते. पण आपल्या मनात निश्चय पाहिजे, आपण ठरवलं पाहिजे आपल्याला त्या दिशा प्राप्त करून घ्यायच्यात. आपण ज्या दिशेला निघलोय ती दिशा महत्वाची. म्हणून शेवटचं एक महत्वाचं सांगतो, म्हणजे कीर्तन समाप्त प्रवचन. आई.